अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या सर्वसाधारण सभेनिमित्त या ठिकाणी आज जिल्ह्यातून सर्व सभासद मोठ्या आशेने आज सभेला आलेले आहेत. मी संजय धामणे, शिक्षक समितीचे राज्य प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी माझी भूमिका मांडत आहे. आज जे चित्र या ठिकाणी सभेमध्ये दिसलं ते अतिशय दुर्दैवी आणि विदारक चित्र आम्हाला या ठिकाणी जाणवलं. ज्या मंडळाने जिल्ह्याला शब्द दिले ते शब्द आतापर्यंत न पाळता काही घडामोडीमुळे सभेतून उठून जाणे आणि आपल्या काळातला अहवाल या ठिकाणी मंजूर करून घेण्याऐवजी सभात्याग करून बाहेर जाणे ही लाजिंदारी गोष्ट या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. या घटनेचा मी निश्चितपणे <clears throat> माझ्या संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि त्यांनी जो आतापर्यंतचा कारभार केलेला आहे तो <clears throat> जरी चांगला म्हणून ते घेत असले तरीसुद्धा तो काटकसरीने होणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु ते न करता आपल्याला या ठिकाणी सभासदांच्या रोषाला सामोरं जावं लागेल म्हणून ते मुद्दामूनच अर्ध्या सभेतून या ठिकाणी उठून गेलेले आहेत. दुसरी गोष्ट, या अहवाल सालामध्ये त्यांनी अनेक गोष्टी <clears throat> चुकीच्या पद्धतीने मंजूर करून घेण्याचा घाट घातलेला आहे. त्यामध्ये <clears throat> staffing pattern मंजूर करून घेऊन जवळजवळ 45 ते 50 नोकर भरती करण्याचा घाट या निमित्ताने या ठिकाणी त्यांनी घातलेला आहे. दुसरी गोष्ट, सॉफ्टवेअर जे भाड्याने या ठिकाणी घेतलेलं आहे ते सुद्धा निकृष्ट दर्जाचं सॉफ्टवेअर यांनी बँकेमध्ये वापरलेलं आहे. त्याचा परिणाम या ठिकाणी काम करत असताना ठेवीदारांच्या ठेवीवर मिळालेलं जे व्याज आहे ते व्याजाच्या रकमा आकारलेल्या त्या इन्कम टॅक्सला त्या कळवल्यात का, याही बाबी <clears throat> कर्मचाऱ्यांकडून संदिग्धपणे या ठिकाणी ठेवीदारांना सांगितल्या जातात. दुसरी गोष्ट, 2 जागा खरेदीचा घाटसुद्धा या अहवाल सालामध्ये किंवा या मीटिंगमध्ये मंजूर करून घेण्याचा त्यांनी घातलेला आहे आणि म्हणून आम्ही या दोन्ही गोष्टींचा त्यांना कडाडून विरोध या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर अनुकंपा तत्वावरती एक नोकर भरती या ठिकाणी केलेली आहे, ती ठुबे नावाच्या एका कर्मचाऱ्याच्या मुलाची भरती आहे. परंतु या बँकेमध्ये यापूर्वीसुद्धा ठुबे नावाच्या एका व्यक्तीला, नोकराला या ठिकाणी चुकीच्या वर्तनामुळे बँकेतून काढून टाकलेलं होतं, परंतु तरीसुद्धा त्यांनी पुन्हा त्या कर्मचाऱ्याला मॅनेज करून या बँकेमध्ये कर्मचारी म्हणून समाविष्ट करून घेतलेला आहे. दुसरा कर्मचारीसुद्धा अशाच पद्धतीने ठुबे आडनावाचा कर्मचारी या ठिकाणी त्यांनी घेतला. हे राजकारण नेमके बँकेचे ठुबे आडनावाभोवतीच फिरत राहतं काय, ही शंका जिल्ह्याला या ठिकाणी फार मोठी पडलेली आहे आणि म्हणून त्याही गोष्टीचा आम्ही या ठिकाणी खूप विरोध करत आहोत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.